नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, जन्माष्टमी जवळ आली आहे. जन्माष्टमी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तसेच या सणानिमित्त आपण छान नीटनेटके तयारही होतो. पण जन्माष्टमीमध्ये कोणत्या प्रकारच्या साड्या घालाव्यात किंवा कसा लुक करावा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीसाठी खास साड्यांचे काही सुंदर व ट्रेंडी प्रकार बघणार आहोत. तसेच अशा साड्या घालून तुम्ही तुमचा लुक सुंदर व युनिक कसा करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारच्या डिजिटल प्रिंटसोबत नक्षीकाम केलेल्या राधाकृष्ण पल्लू पैठणी साडीज खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही पैठणी साडी नेसून तुम्ही जन्माष्टमीसाठी तुमचा एक Trending लुक तयार करू शकता. नंबर दोन, अशा प्रकारच्या बंदेज प्रिंटवाल्या बांधणी साडीजही खूपच छान दिसतात. या खूपच fashion मध्ये आहेत. अशा साड्या घालून तुम्ही तुमचा एक सिंपल व स्टायलिश लुक करू शकता. नंबर तीन, अशा प्रकारच्या प्रिंटेड राधाकृष्ण साडीजही नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत. यामध्ये ऑल ओव्हर साडीवर राधाकृष्ण प्रिंट येते, तसेच जरीचे काठ व पल्लू येतो. ही साडी घालून तुम्ही एक खूपच युनिक लुक करू शकता. नंबर चार, अशा प्रकारच्या काठपदर बांधणी साडीजही खूपच ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये मोठ्या आकाराचे जरीचे काठ येतात व जरीचा पल्लू येतो. तसेच साडीचा कलर व काठांचा कलर हा कॉन्ट्रास्टमध्ये असल्याने या साडीला खूपच ट्रेंडी लुक मिळतो. तसेच अशा प्रकारच्या राधा राणी मेकअप करून तुम्ही तुमचा लुक हा ट्रेंडी करू शकता व तुमचा लुक आणखीनच खास करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या कृष्ण प्रिंटेड डिझाईनवाला ब्लाऊजही त्यासोबत मिसमॅच करू शकता. अशा प्रकारचे ब्लाऊज घालून तुम्ही खूपच सुंदर दिसाल व अशा प्रकारचा गजरा माळा व हेअरस्टाईल करा. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला या काही टिप्स व साड्यांचे प्रकार आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच या पुढील व्हिडिओमध्ये मी जन्माष्टमीसाठी खास काही पोज आयडियाज सांगणार आहे. तर पुढील व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.